इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, रास्ते से जा रहा था भेलपुरी खा रहा था, लगी घुमा रहा था, इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं. हे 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 हे.
चला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे कोकण अपरांत. मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे आपल्यासोबत प्रियंका बाय युअरसेल्फच्या यूट्यूबर्स आहेत, तर त्या आपल्यासोबत आहेत. तर आपण आज चाललोय कोकण सॉरी करवंदाना, जी कोकणची काळी मैना आहे आणि आंबे भेटतात काय बघूया. तर आज आपण फिरायला आलोय करवंदाना. चला, तुम्ही याबद्दल काय बोलताय सांगा.
हाय,
हां,
तर आम्ही गावी आलोय आणि आता आम्ही करवंदांसाठी चाललेलो आहे, तर तुम्ही पण आमच्या सोबत या.
ओके, चला मग करवंदाना. आमच्यासोबत चिल्लर पार्टी पण आहे, हे बघा. आणि हा घाटी बैल, ए डायरेक्ट जाशील बैलाच्या तिथे बघा. हो या. तुमच्या बैलाचं नाव काय? त्याचं नाव सोन्या. सोन्या.
ए, तिचा हात पकडा.
आंबा खा, आंबा काढूया पहिले.
इकडचा परिसर जो आहे ना खूप छान वाटतोय. चला आता करवंद भेटतात का बघूया. बघा म्हशी पण आहेत इकडे.
करवंद नाही भेटणार.
हा, आंबे कसे खायचे तुम्ही?
झोपून या या फांदीच तशी आहे.
झोपून आंबे खातायत बघा. अच्छा, ही फांदीच तशी आहे ह्या आंब्याची.
वरण
हा आंबा नाही, त्याच्या पुढे आंबा आहे. हा येऊ ना, चला चला आता मग आपण झोपून खाऊया आंबे.
आहे बायो. हा,
ओके,
वरण तोडायचं, मीठ लावायचं आणि खायचं.
हे हा नेचर, हा नेचर घे ना.
बघा पावसाच्या अगोदरचा इकडचं नेचर बघा आणि जेव्हा पाऊस पडेल तेव्हा नेचर बघा. आपण येऊ परत इकडच्या नेचरमध्ये. बघा किती सुंदर आणि एवढं प्रसन्न वाटतंय ना की सगळं थकान दूर होतीये. खूप छान वाटतं. वाव. हे ना हे ना सोनं म्हणून यूज केलं जातं ना, ती ही पानं आहेत दसऱ्याला.
दसऱ्याला.
दसऱ्याला
हा बघा आंबा कसा भरून आलाय.
मग यात की आंब्यावर.
हो हो, काय मजा आहे.
मम्मी मम्मी मला पाणी दे ना.
हम्म
जंगलमध्ये पण पाणी लागतं.
तो आंबा पिकलाय, पण एक आंबा पिकलाय हा बघा.
कुठे?
हे घे.
मला दिसत नाही आंबा.
ही ही दिसतंय लाल लाल दिसतंय हे बघा, आहे ना, तो आंबा पिकलाय.
हा दिसलाय. थांबा थांबा पाहतो.
कुठलं ते
हे चढू शकतो का झाडावर?
सगळे
नाही.
तो पिकलेला आहे
कुठला कुठे? अरे फक्त तू फक्त दाखव कुठला आंबा. अरे
पाच दोन पडले.
दगड दगड रिटर्न येईल, दगड रिटर्न येईल. ए स्पृहा वर जा, तिथे जा वर. नाही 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 रिटर्न येईल दगड. तसं नको.
हे बघा तो काय आंबा पिकलेला. अय्या! लय सगळे काढले पप्पांनी.
जंगल में रह के शहर से बैठ. अरे थांब, पिकलेला आहे बघ. नाही पिकलेला.
मला माहिती पिकलेला कुठे.
ए साईडला पुरे बाजू बाजू. नाही नाही काय नाही, काय नाही.
मला तर मच्छर लय कापलाय.
मी विचारतो तर त्याला, त्याला विचारतो.
हे बघा, हे मम्मी हे बघ, मला इथं मच्छर चावला.
ठीक आहे सर.
तुम्ही चला चला.
काय
ते बघ केवढं मोठं मोठं आहे ते, एवढी मोठी.
ते करवंदच आहेत एवढे मोठे मोठे.
नाही नाही Karvande नाही ते.
मग
ते काय आहे ते? कसलं झाड आहे?
बोर आहेत काय?
हे दादा कुठलं झाड आहे?
ते करवंद नाही आहेत, ते काय फळ आहे ते आईनाचं.
एवढं मोठं मोठं एवढंच लागलंय. जांभूळ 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 जांभूळ.
चला पुढे जाऊया.
चला ट्रॅकिंग.
चला आता ट्रॅकिंगला पुढे जातो आपण.
अहो इकडं कसं
जाऊ द्या रे.
एक करवंद दुसऱ्या करवंदाला खातोय.
ए पडशील.
ए
तिथं टकडून चालेल तिथं खाली.
खाऊन तर बघले का.
आ
पहला पहला प्यार है.
ए चड्डी खराब होऊन जाणार.
आपण बघतो, आपण मिरजोळीत आलोय चिपळूण मध्ये.
सॉरी, हे चिपळूण नाही, मोरजडी आहे.
हा
पण आपलं गाव वाटतंय थोडं थोडं आहे ना.
आपलंच गाव आहे का.
दोघे गाव आहे, तीन तीन गाव आहे. ही आम्ही नाही.
करवंदांचे काटे हे खूप छान असतात लागले की, कारण की ते आठवण करून देते आपण गावाला आहोत.
ओडी ओडी.
आणि खरंच असे काटे
थोडं मोठं मोठं
घेणं हे खरंच खूप गरजेचं, कारण की गाव हे स्वप्नातलं स्वप्न असतं एक आपलं.
गाव का सरपंच है मेरे नजी.
चिकट सगळं.
अरे चिपकू दे ग.
आ किती गरम झालं तुझं.
हे चिमणे सरक.
तुझं दाखव, तुझं पण लय गरम झालं आपलं.
अरे ही केस कोणाची, जखमीची तर नाही ना?
कुठले केस?
जळलेलं आहे.
कुणाचे केस आहे?
आणि हे बघता तुम्ही
कुठे?
केस नाही आहेत ती.
कुठं आहे?
मग
केसाचं असं असतं. कडच लागलं.
हा बघ फाडला
काय झालं?
असू द्या.
सोनू, बू झाला बू. घे चल, करवंदा खायची आहेत ना तर काटे ये ना तू, सरळ उभी आहे, चालत बसू नको.
सुंदर नेचर आहे.
ओ my God, हे खरंच जंगल आहे.
मगासपासून जंगल बोलतोय पण अजून जंगल जंगल भेटलंय नाही.
हा, मगासपासून मग जंगल जंगल हे अलग असतं.
धरतीचा स्वर्ग म्हणजे ही जागा. हे गाईज, हे काय आहे प्लीज मला कमेंट करून सांगाल काय, याला काय बोलतात?
मला माहित आहे, मी सांगू?
कमेंट सेक्शन मध्ये सांगा.
पण आहे ना असा खालतून आलोय आणि असा वर जायचा आहे, तर असा आपला डोंगर चढायचा आहे. ओके, पण त्या अगोदर हे बघा, एवढं प्रसन्न वाटतंय ना, खूप छान वाटतंय. ओह लवली.
आले ना.
तर मग चला, असा एवढा डोंगर डोंगर चढत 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 वर जायचं.
चढा पप्पा ट्रॅक.
एवढा खालती डोंगर चढून आता आपण विश्रांतीसाठी बसलोय. हे बघा सगळेजण विश्रांतीसाठी. स्पुडी जरा नीट बस, नीट बस, सगळं दिसतंय का?
बघा आपण विश्रांती करताना हे फक्त एकच माणूस थकलाय नाही, तो म्हणजे मी स्वतः. बाकी गँग ही बघा कशी थकली, चेहरे बघा त्यांचे. ठीक आहे चला, अजून असे आपल्याला दोन डोंगर चढायचे आहेत, त्यासाठी तयारी चालली ही विश्रांतीची. हे सायाचं पान आणि हे आम्ही काय करायचो लहानपणी जेव्हा शाळेत होतो, मराठी शाळेमध्ये गावच्या, हा मिरजोळी, तर तेव्हा ना आम्ही असं पानांना हे करायचो, काट्या लावायचो आणि असं छत्री बनवून जायचो, जेणेकरून आम्हाला ते पावसाळ्यात छत्री म्हणजे पाऊस नाही लागायचा. आता पण ऊन नाही लागत आहे, बघा तुम्ही सावलीच मिळते. तर हा एक आठवण म्हणून आली, ती तुमच्यासमोर दाखवली. हे बघा, आता मी बनवूनच दाखवतो. दिसते का जरा बनले कसे बशी,
वा
वाव.
वाव.
तर मित्रांनो कसा वाटला ब्लॉग सांगा तुम्ही. गावची जी करवंदाची मजा आहे, आंब्यांची मजा आहे, ती आपण ह्या ब्लॉग ब्लॉगमधून दाखवलेली आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला ते कमेंट्सद्वारे कळवा, तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही फक्त व्ह्यूज देताय, सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब पण करा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे पुढे जात जाईल. आणि मेन म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला दिसत राहतील आणि जेव्हा मी कधी नवीन ब्लॉग टाकत जाईल ते तुम्हाला शो होईल. तर त्यासाठी तुम्ही बघतच राहा कोकण अपरान्त. खूप छान चॅनल आहे आणि सपोर्ट करा, तुमचा सपोर्टची खूप गरज आहे. आता कुठं चॅनल माझं थोडं थोडं पुढं होत चाललंय, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत आपण नव नवीन व्हिडिओमध्ये भेटतच राहू आणि नवीन ब्लॉगमध्ये भेटतच राहू. मी प्रयत्न करेन माझे सतत हमेशा. भेट पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कोकणात राहा, हृदयात राहा.